Happy New Year, Happy New Year, Happy New Year, Happy New Year.
Degree आहे, नोकरी नाही. अरे, डिग्री आहे, नोकरी नाही. नोकरी नाही तर छोकरी नाही. जिंदगी झाली झंड, अरे जिंदगी झाली झंड, फिर भी है घमंड.
Happy New Year, Happy New Year, Happy New Year, Happy New Year. उठता बसता लाता खातो, अरे उठता बसता लाता खातो, लाज लज्जा सोडून देतो, फिर भी है घमंड, फिर भी है घमंड, जिंदगी झाली झंड. Happy New Year, Happy New Year, Happy New Year, Happy New Year.
पगार कमी, ई एम आय जास्त. अरे पगार कमी, ई एम आय जास्त, वाढत्या महागाईत जिंदगी स्वस्त, जिंदगी झाली झंड, अरे जिंदगी झाली झंड, फिर भी है घमंड.
Happy New Year, Happy New Year, Happy New Year, Happy New Year.
ऐका रे, यंदाची पार्टी मी ऑर्गनाईज केली आहे. फाय स्टार पार्टी आहे, मजा करा.
काय मजा करा? ना डीजे आहे, ना विजे आहे, ना खायला आहे, ना प्यायला आहे. असली पार्टी ठेवतेत का?
अरे यार तात्या, डीजे वाल्याला फोन करून बघ, बघ ते कुठं राहिलाय.
ते दलिंदर येऊस तर बारा वाजून जातील, पार्टीच संपून जाते तवर.
एक काम करा, एक एक करून सगळ्यांनी आपल्या घडीतले शेल काढून टाका.
त्याने काय होईल?
घडी बंद झाल्यावर बारा वाजणारच नाहीत ना. <laughs>
अरे काय पागल वागल आहेस का तू?
अरे ते सगळं ठीक आहे, पर तात्या काय खायला प्यायला काय आणलंस का नाही?
भिकारी कुठला की.
खायला पण आणलंय आणि प्यायला पण आणलंय ते.